नमस्कार, मी राम शिंदे, KSK social नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे केरगळ सोळशी गावातून आई काळेश्वरी देवीच्या वार्षिक आनंद उत्सवाची. मंडळी, ज्याप्रमाणे डिसेंबर जानेवारीमध्ये कोयना विभागात गावोगावी देवी देवतांचा यात्रा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो, त्याचप्रमाणे मे महिना आला की सर्व मुंबईकर चाकरमानी आपल्या कुटुंबासह गावाकडे धाव घेत असतात. कारण देवी देवतांचे वार्षिक उत्सव, वर्धापन दिन, लग्न सोहळे असे अनेक विविध कार्यक्रम गावागावात सुरू असतात. सर्व ठिकाणी उत्साही आणि आनंदी वातावरण पाहायला मिळते. असाच वार्षिक आनंद उत्सव 4 मे रोजी केरगळ सोळशी गावात आई काळेश्वरी मातेचा देखील मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सर्व ग्रामस्थ यांनी मंदिरात एकत्र येत आईची पालखी सजवून आईला मानाने पालखीत विराजमान करत सर्व बालगोपाळ, तरुण मंडळी यांनी आईची पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून पारंपरिक वाद्याच्या नादात वाजत गाजत काढली. तर ठिकठिकाणी माता भगिनी, तरुण मंडळी, ग्रामस्थ, मुंबईकर यांनी ढोलाच्या तालावर पारंपरिक खेळ लेझिम खेळून आपला आनंद साजरा केला. तर पालखी गावातून फिरून मंदिरात आल्यानंतर रात्री सत्यनारायण कथेचे वाचन करून भाविकांच्या उपस्थितीत आई काळेश्वरी देवीची महाआरती करण्यात आली व त्यानंतर आलेल्या समस्त भाविकांना महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. याच दरम्यान मनोरंजनासाठी ग्रामस्थांच्या व मुंबईकर मंडळी यांच्या वतीने सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा यंगस्टार या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या सुंदर सोहळ्याची मंडप सजावट, लाइटिंग आणि साऊंड सिस्टीम JB डेकोरेटरचे मालक श्री विजयशेठ भोसले यांनी केली होती.